विरोधक आणि मित्र पक्षाचे काही उमेदवार माझ्यावर आरोप करत आहेत आणि त्या अनुषंगाने आज मी मुद्दाम आपल्या सर्वांसमोर त्या ठिकाणी स्पष्टीकरण देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आमचा सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा त्या ठिकाणी होता. त्याला कारणही आहे की पक्षाची स्थापना झाल्यापासून एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घड्याळ या ठिकाणी त्या ठिकाणी आहे. घड्याळ या निशाणीवर चार वेळेला आम्ही त्या ठिकाणी विजयी झालो आणि म्हणून जिल्ह्यातील सात विधानसभेपैकी एक विधानसभा जी घड्याळाची आहे, जी परंपरागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे त्या ठिकाणी आहे परंपरागत, ती जागा आमच्याकडे राहावी अशा प्रकारची आमची मागणी त्या ठिकाणी होती. ती रास्त मागणी आहे, त्याच्यात चुकीचं काहीच नव्हतं. परंतु आमच्या महायुतीचे घटक शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी त्या ठिकाणी सेनेकडून त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठीची प्रयत्न त्या ठिकाणी केले, मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. मध्यंतरी त्यांनी स्वतःच्या मोबाईलवर त्या ठिकाणी घड्याळाचा स्टेटस ठेवलं. संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घड्याळाचा स्टेटस ठेवून त्या ठिकाणी दिवसभर प्रचार केला आणि नंतर अचानकपणे ते त्या ठिकाणी स्टेटसवरून आणि त्यांच्या सर्व फेसबुक आणि जे काही सोशल मीडियाचे विविध माध्यम असतील त्याच्यावरून त्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह गायब करून त्या ठिकाणी पुन्हा बाण त्या ठिकाणी त्यांनी स्टेटसवर त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तिथंच पाल त्या ठिकाणी चुकली. मग आमचा जो मतदारसंघ आहे तो आमच्याकडे असावं ही आमची मागणी त्या ठिकाणी होती. आम्ही मनोज देवानंद कायंदे यांना उमेदवारी त्या ठिकाणी मागितली का या युवकाला आपण त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी. एबी फॉर्म नॉमिनेशन दाखल करण्याच्या दिवशी शिंदे सेनेकडूनही एबी फॉर्म आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देखील त्या ठिकाणी एबी फॉर्म आला. दोन्ही उमेदवारांनी डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी उमेदवारी दाखल केली. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी मनोज देवानंद कायंदे यांची उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली. या उमेदवाऱ्या त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर काही विरोधी पक्षाकडून, कुठं मित्र पक्षाकडून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रचार केला जात आहे. काही फेसबुक पोस्ट त्या ठिकाणी पाठवण्यात येत आहे की नाझेर काझी हे डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांनी ते तुतारीत गेले आणि नाझेर काझीला त्या ठिकाणी अजितदादा गटाकडे त्या ठिकाणी कायम ठेवलं. हे दोघांची त्या ठिकाणी मिलीभगत आहे. अशा प्रकारचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येत आहे. मला त्यांना सांगायचं आहे तर माझ्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या तडजोडी आणि अशा प्रकारचा घाणेरडं राजकारण आम्ही कधीच त्या ठिकाणी केलेलं नाही. ज्यांना आयुष्यभर त्या ठिकाणी आपली इमानदारी त्या ठिकाणी कायम ठेवली, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये त्या ठिकाणी इमानदारी ठासून भरलेली आहे. माझ्यावर कोणी शंका घेऊ शकत नाही. मी तिकडं जाण्याचं आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणेंनी मला त्या ठिकाणी तिकडं ठेवण्याचं लॉजिक काय मला ते कळत नाही. कशा पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं घाणेरडा प्रचार त्या ठिकाणी करतायत? एका स्वच्छ चारित्र्याच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी षडयंत्र करून त्याला बदनाम करण्याचं एक कुटील डाव आपण सर्वांनी त्या ठिकाणी बंद करावं अशी माझी विनंती आहे. तुमच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून तुम्ही कुठल्या प्रकारचे असे घाणेरडे आरोप करतायत? ही जनता त्या ठिकाणी तुमचे अशा पद्धतीचे आरोप त्या ठिकाणी खपून घेणार नाही. आणि यापुढे जर जाऊन मला सांगायचं असेल तर माझी आई आणि माझे वडील जिवंत आहेत. माझा एकुलता एक मुलगा आहे, एकुलती एक मुलगी आहे. मला त्यांची शपथ घेऊन सांगतो, मी अशा पद्धतीचे तडजोड कधी त्या ठिकाणी केलेले नाही. मी मनोज देवानंद कायंदे यांची उमेदवारी पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी दाखल केली आणि मी आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी काम करीत आहे. तुम्ही वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडणी करतायत, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत, लोकांची दिशाभूल करतायत. कशासाठीचे षडयंत्र आहेत? काय चूक केली मी? माझ्या पक्षाचा उमेदवार उभं केलं, दुसरं काय केलं मी? अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करत असाल, अशा घाणेरड्या राजकारणाला या मतदारसंघातील जनता, या जिल्ह्यातील जनता त्या ठिकाणी खतपाणी घालणार नाही, हे आपण लक्षात गेलो घेतलं पाहिजे. मी वयाच्या अठराव्या वर्षापासून संघटनेमध्ये, विद्यार्थी संघटनेपासून त्या ठिकाणी आजपर्यंत त्या ठिकाणी काम करतो. माझ्यावर अशा प्रकारचं कोणी आरोप त्या ठिकाणी केलेला नाही. घाणेरडं राजकारण करून नाझेर काझी तिकडं गेले, नाझेर काझीला इथलं इथं ठेवलं आणि अमुक केलं. आणि निश्चितपणाने ही सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील जनता.
या युवकाला, मनोज देवानंद कायंदे या युवकाला त्या ठिकाणी मतदार रूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी त्याला विजयी करणार आहेत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेख त्या ठिकाणी आहे, हे आपण त्या ठिकाणी समजून घ्या. समाजातील प्रत्येक घटक प्रत्येक घटक समाजातला मनोज कायंदे सोबत त्या ठिकाणी उभा आहे आणि संपूर्ण युवक असतील, वयोवृद्ध असतील, मा, माता भगिनी असतील, सर्व त्याला त्याच्या पाठीशी त्या ठिकाणी मतदार रूपी त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. हे आपण त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.